शेतकरी मित्रांनो, तुम्ही शुभारंभ पेरू स्पेशलचे रिझल्ट बघितले असतीलच, खूप बघितले असतील, पण त्यातीलच एक असा रिझल्ट आहे, तुम्ही जर पूर्ण प्लॉट जर पाहिलाच तर नक्कीच तुम्हाला भारावून टाकण्याचा प्लॉट आहे. हा बघा प्लॉट, इतका खतरनाक रिझल्ट आलेला आहे, अक्षरशः मन भारावून जाण्याजोगा प्लॉट आहे. एकच नंबर रिझल्ट आहे. आत्तापर्यंत रिझल्ट जेवढे आले त्याच्यापेक्षा खूपच उत्कृष्ट असा रिझल्ट या प्लॉटला आलेला आहे. फळाला ग्लेजिंग आहे, पूर्ण झाड व्यवस्थित चालू आहे. हे बघा, निमॅटोडचा सुद्धा प्रॉब्लेम नाही, जो होता थोडासा ते कंटिन्यू चालू झालेला आहे झाड. आणि असा खतरनाक रिझल्ट, एकच नंबर रिझल्ट. बघू शकता फळांना ग्लेझिंग, एकच नंबर रिझल्ट. मित्रांनो, तुम्ही पेरूसाठी शुभारंभ पेरू स्पेशल किट वापरायला काहीच हरकत नाही. बरेच शेतकरी म्हणतात शुभारंभ पेरू स्पेशलचा रिझल्ट कसा आहे, पण हे बघा तुम्ही रिझल्ट म्हणजे काय बघा, पूर्ण झाड बघा, कोणतंही झाड पहा, कोणतंही झाड पहा. तर आपण यांना शुभारंभ पेरू स्पेशल किट दिले होतं, पूर्ण झालेलं आहे आणि दिल्यानंतर ही परिस्थिती दिसत आहे. तर पाहू शकता तुम्ही झाडाला कॅनॉपी, काळोखी, सेटिंग भरपूर. तर मित्रांनो, 100% वापरा शुभारंभ पेरू स्पेशल किट.